तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Murtijapur तालुक्यातील ग्राम हिरपूर येथे 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन निमित्ताने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने राजयोगिनी सीता दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे भावपूर्ण रक्षाबंधन सोहळा पार पडला. ब्रह्माकुमारी मुक्ता दिदी यांनी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या कपाळावर आत्मस्मृतीचा टीका लावून त्यांचे औक्षण केले. त्याच्यासोबत ब्रह्माकुमारी बहिणींनी स्थानिक शिवाजी महाराज वृद्धाश्रमाला भेट देऊन तेथील ज्येष्ठ नागरिकांना राखी बांधली. यावेळी वृद्धांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. वृद्धांना प्रेम, सन्मान व आपुलकी देणे हीच खरी सेवा आहे, असे बहिणींनी सांगितले. तसेच मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांना राखी बांधून ईश्वरी संदेश देण्यात आला. कार्यक्रमाला मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे, PSI Wankhede, PSI Khedkar, ASI Khandare, police constable Pohekar Wadkar, संपर्क प्रशांत भवानी, रितेश मंदी, होमगार्ड नितीन भगत हे देखील उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, हिरपूर.